कीर्तनामध्ये आलेल्या महिलांनी कीर्तनात बडबड केली तर काय होतं? बेडूक होऊन येईन जन्मा.
कीर्तनी बळी
कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होऊन येईल जन्मा. ओ मावशी, मागच्या मागच्या मावशी, इकडे इकडे मागच्या, माग बघू नका, तुम्हालाच म्हणतोय. कुणीच नाही बोलत, एवढं सांगितलं कशाला बोलते? कीर्तनी बडबड करील जो कोणी, अजिबात बडबड करायची. आणि मी बर का दत्ता महाराज, मी कीर्तनामध्ये कुणाला टाळी वाजवा म्हणत, कुणाला नाव घ्या म्हणत, देवाचं भजन करा म्हणत का म्हणत नाही माहिती का? आलेच बिचारे, बसू द्यावं गपचीप. नाही तर केलं काय, हात वर करा, हात लांब करा, पाय वर करा, काय तमाशा, काय गरज आहे? आलेच बिचारे काम धंदा सोडून, धारा पाणी सोडून इथे येऊन बसले. उगाच त्यांना त्रास द्यायचा. तुम्हाला मी त्रास देणार आणि तुम्ही काय त्रास घेणार? वा विठ्ठल विठ्ठल. ऐका बरं, कीर्तना सुरुवातीला फक्त 1 मिनिटाची प्रस्तावना. कीर्तनामध्ये देवाचं नाव नाही घेतलं तर काय होतं बरं का? तुकोबारायांचा मोठा पुरावा देतो तुम्हाला. ऐका, तुकोबारायांचा पुरावा, नाथ महाराजांचा पुरावा, मग पुढे मी चालेल. ऐका तुकोबारायांचा पुरावा. तुकोबाराय म्हणतात, ऐका रे गड्या हो, जर कीर्तनामध्ये, जर प्रपंचामध्ये, या संसारामध्ये आल्यानंतर जर देवाचं नाव नाही घेतलं तर काय होतं? काय होतं? विठोबाचे नाम न उच्चारीजे तोंड आणि प्रत्यक्ष ते कुंड चर्मकाचे.
चर्मकाचे, वा.
कुणाचं? चांभार माहितीये सगळ्यांना? चपला शिवणारा. कोण म्हणलं कपडे शिवणारा? चांभार काय करतो? चपला शिवतो. त्याच्याजवळ एक चपला शिवण्याकरता जे पाणी ठेवले असतं चामडं ओलं करण्याकरता, ते लय स्वच्छ असतं ना, हा फिल्टरचं पाणी असतं त्याच्यात.
इतकं घाण पाणी असतं, ते घाण पाणी ठेवण्याची जी जागा आहे त्या जागेला आपल्या मुखाची उपमा, त्या आपल्या मुखाला त्या जागेची उपमा दिली. विठोबाचे नाम न उच्चारितो ते प्रत्यक्ष ते कुंड चर्मकात. याच्या पुढं नाथ महाराज म्हणतात, नामाविन मुख सर्पाचे ते बीळ आणि जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. तुमचं तोंड तोंड नाही. जर तुम्ही देवाचं नाव घेत नसाल तर तुमचं तोंड तोंड नाही, तर ते सर्पाचं बीळ आहे. आणि सर्प तुमचं जी जीभ आहे ना, ती जीभ नाही, ती काय आहे? सर्पिन आहे, सर्पिन. आता तरी विठ्ठल विठ्ठल जाऊ द्या, इतकं नाही समजलं. एक सांगू का? विठ्ठल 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 म्हणल्याबरोबर हार्ट अटॅक येत नाही. टाळी वाजवल्याबरोबर हार्ट.